श्री स्वामी समर्थ. प्रिय मेष राशीच्या बांधवांनो, तेरा ऑगस्ट हा दिवस तुमच्यासाठी भाग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आजच्या दिवशी स्वर्गाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडणार आहेत आणि आयुष्याच्या प्रवासात नवे मार्ग तुमच्यासमोर खुलणार आहेत. अनेक वर्षांपासून तुमच्या मनात दडवून ठेवलेल्या इच्छा, ज्या कदाचित तुम्हालाही कधी शक्य होतील का याचा संशय होता, त्या आता पूर्णतेकडे जाऊ लागतील. भाग्याच्या कृपेने आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आजचा दिवस तुमच्या प्रत्येक पावलावर प्रकाश टाकणार आहे. सकाळी उठल्यावरच तुम्हाला एक वेगळी, हलकी पण आनंददायी ऊर्जा जाणवेल. जणू काही कोणीतरी अदृश्य शक्ती तुमच्याकडे पाहून हसत आहे आणि सांगत आहे की आता वेळ आलीये. तुमच्या मनात जीही अस्वस्थता, ताणतणाव किंवा अडथळे होते ते हळूहळू वितळून जातील. ज्या लोकांनी आतापर्यंत तुम्हाला कमी लेखलं, दुर्लक्ष केलं किंवा तुमच्यावर टीका केली, त्यांच्यासमोर आज तुमची किंमत वेगळी ठरेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे कौतुक मिळेल, तुमच्या कल्पना मान्यता पावतील आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या संधी तुमच्या हातात येतील. जुने अडकलेले पैसे, बाकी रकमा किंवा अपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. व्यवसायात तर आज एखादा मोठा करार, नवे ग्राहक किंवा अनपेक्षित नफा मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत असाल तर बढती, पगारवाढ किंवा चांगल्या पदाची ऑफर मिळू शकते. समाजात तुमची प्रतिमा अधिक उजळेल, मान सन्मान वाढेल आणि लोक तुमचं मत ऐकण्यासाठी तुमच्याकडे वळतील. कौटुंबिक आयुष्यातही आनंदाचे क्षण येतील. जुने गैरसमज दूर होतील आणि नात्यांमध्ये गोडवा येईल. प्रेमसंबंधात सौंदर्य आणि विश्वास वाढेल आणि एकत्र पुढचं पाऊल टाकण्याची वेळ येईल. काहींना आज लग्न किंवा साखरपुड्याची चांगली बातमीही मिळू शकते. परंतु या सर्व सकारात्मक बदलांबरोबरच आज तुम्ही एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय करणे गरजेचं आहे, ज्यामुळे हे भाग्य तुमच्याशी कायम राहील. सकाळी सूर्य उगवण्याआधी तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी, थोडा गूळ आणि तुळशीची दोन पानं टाकून घराच्या ईशान्य दिशेला ठेवा. संध्याकाळी हे पाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करा आणि स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा म्हणा. हा उपाय तुमच्या आयुष्यातील नकारात्मक शक्ती दूर करेल, आर्थिक स्थिरता देईल आणि तुमच्या सन्मानात भर घालेल. आजचा दिवस तुमच्यासाठी केवळ आर्थिकदृष्ट्या नव्हे तर आत्मिकदृष्ट्याही उन्नती घेऊन येणार आहे. तुम्ही जे काही सुरू कराल त्यात यश मिळेल आणि जे लोक तुमच्या विरोधात होते तेही तुमच्या पाठीशी उभे राहतील. प्रिय मेष राशीच्या लोकांनो, हा क्षण हातातून जाऊ देऊ नका. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर आहे आणि तेरा ऑगस्टचा हा सुवर्ण क्षण तुमच्या आयुष्याला एका नव्या उंचीवर नेणार आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, चांगले विचार करा आणि आत्मविश्वासाने पाऊल पुढे टाका, कारण आज भाग्य तुमच्या प्रत्येक पावलावर साथ देणार आहे आणि येणाऱ्या दिवसात तुम्ही जे पाहाल ते तुमच्या स्वप्नांनाही मागे टाकेल.
प्रिय मेष राशीच्या बांधवांनो, तेरा ऑगस्टचा हा दिवस केवळ तारीख नाही, तर तो तुमच्या आयुष्यातील एक नवीन पर्वाची सुरुवात आहे. अनेक वर्षांपासून जे प्रयत्न, मेहनत आणि प्रार्थना तुम्ही करत आला आहात, त्याचं सोनं आज होणार आहे. भाग्याच्या कृपेने तुमच्यासाठी नवे मार्ग खुलत आहेत आणि हे मार्ग फक्त चालण्यासाठी नाहीत, तर तुमचं आयुष्य बदलून टाकण्यासाठी आहेत. सकाळी जाग येताच तुम्हाला एक वेगळीच शांतता जाणवेल, जणू काही मनातली अस्वस्थता कुठेतरी गायब झाली आहे. खिडकीतून येणारा सूर्यप्रकाशही आज वेगळाच भासेल, उबदार, सोनेरी आणि जणू काही तुमच्यासाठी खास उत्तरलेला. तुम्हाला जाणवेल की काहीतरी चांगलं घडणार आहे आणि तो अंदाज आज अगदी खरा ठरणार आहे. घरातील वातावरणात सकारात्मकता वाढेल. ज्येष्ठांचा आशीर्वाद तुमच्या पावलांना दिशा देईल आणि लहानांवर तुमचा स्नेह अधिक वाढेल. कुटुंबातील जुने वाद, गैरसमज किंवा ताणतणाव आज मिटतील आणि नातेसंबंध पुन्हा फुलतील. आज तुम्ही एखाद्या अशा व्यक्तीला भेटू शकता जी तुमच्या आयुष्यात दीर्घकाळासाठी महत्त्वाची ठरणार आहे. ती व्यक्ती तुमच्या कामात, विचारात किंवा भविष्याच्या योजनांमध्ये महत्त्वाची भूमिका निभावेल. आर्थिकदृष्ट्या आज भाग्य तुमच्या सोबत आहे. ज्यांचे पैसे अडकले होते त्यात चांगली हालचाल होईल. नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होतील. व्यवसायात मोठ्या ग्राहकांकडून ऑर्डर मिळू शकते. नोकरीत तर बढती, पगारवाढीची शक्यता आहे. काहींना आज अचानक मिळणारा धनलाभ सुखावून टाकेल, जणू काही विश्वाने तुमच्यासाठी खास भेट ठेवल्यासारखं. तुमच्या प्रयत्नांचा सन्मान होईल. समाजात तुमच्या मताला महत्त्व मिळेल आणि तुमचं नाव आदराने घेतलं जाईल. काहींना आज मंचावर बोलण्याची संधी मिळू शकते. काहींना त्यांच्या कार्यासाठी पुरस्कार किंवा सन्मानपत्र मिळू शकतं. हा सगळा प्रवास तुम्हाला आठवण करून देईल की मेहनत आणि संयम कधीच वाया जात नाही. पण या शुभ काळातही स्वामी समर्थांचा एक इशारा लक्षात ठेवावा. नकारात्मक विचार, वाईट संगत आणि अहंकार यापासून दूर राहा. कारण भाग्याची दारं उघडली असली तरी चुकीचे निर्णय त्या दारांना पुन्हा बंद करू शकतात. म्हणून आजच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर पांढऱ्या कपड्यात स्वतःला सजवा. तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी, थोडा गूळ आणि तुळशीची दोन पानं टाकून घराच्या ईशान्य दिशेला ठेवा. संध्याकाळी हे पाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करा आणि मनापासून स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा म्हणा. हा उपाय तुमच्या आयुष्यातील शुभ कालखंड अधिक काळ टिकवेल आणि नकारात्मक शक्तींना दूर ठेवेल. आजचा दिवस तुमच्यासाठी केवळ आर्थिकदृष्ट्या नव्हे तर आत्मिकदृष्ट्याही उन्नती घेऊन येणार आहे. तुम्ही जे काही सुरू कराल त्यात यश मिळेल आणि जे लोक तुमच्या विरोधात होते तेही तुमच्या पाठीशी उभे राहतील.
प्रिय मेष राशीच्या मित्रांनो, हा क्षण तुमच्या नशिबाचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, पुढे पाऊल टाका आणि स्वामी समर्थांच्या नावाने दिवसाची सुरुवात करा. त्यांच्या कृपेने तुम्हाला मिळणाऱ्या संधी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतील. प्रिय मेष राशीच्या बांधवांनो, तेरा ऑगस्टचा हा दिवस केवळ शुभच नाही, तर तुमच्या जीवनात एक खोलवर बदल घडवून आणणारा आहे. आज तुमच्या समोर जे मार्ग उघडत आहेत ते कालच्या मेहनतीचे, संयमाचे आणि प्रामाणिकपणाचे फळ आहेत. कधीकाळी तुम्हाला वाटलं होतं की तुमच्या प्रयत्नांना कुणी पाहत नाही, तुमचं चांगलं काम कुणाच्या लक्षात येत नाही. पण आज परिस्थिती उलट आहे. आज लोक तुमचं कौतुक करतील, तुमच्या शब्दांना ऐकतील आणि तुमच्यावर विश्वास ठेवतील. आज सकाळीच घराबाहेर पाऊल टाकताना तुम्हाला हवेतला गंधही वेगळा भासेल, जणू तो तुम्हाला सांगतोय की तुमचं नशीब तुमच्याकडे धावतंय. एखादी जुन्या ओळखीची व्यक्ती अचानक भेटेल आणि तिच्याकडून तुमच्यासाठी लाभदायी माहिती किंवा मदत मिळेल. ही भेट काही योगायोग नाही, तर भाग्यानी आखलेली योजना आहे. कामाच्या ठिकाणीही आज तुमच्यासाठी नवे दरवाजे उघडतील. ज्या प्रोजेक्टसाठी तुम्ही खूप दिवस मेहनत घेतली होती त्याला हिरवा कंदील मिळेल. वरिष्ठांचा विश्वास तुमच्यावर वाढेल आणि काहींना तर आजच नव्या पदाची ऑफरही मिळू शकते. व्यावसायिक लोकांसाठी तर हा दिवस सुवर्णसंधी घेऊन येईल. नवे करार, नव्या गुंतवणुका आणि लाभाचे मार्ग खुले होतील. आर्थिक बाबतीतही आज विश्व उदार होणार आहे. कदाचित एखादा जुना कर्जदार पैसे परत करेल किंवा तुमच्या हातून एखादी चांगली गुंतवणूक होईल. लॉटरी, बोनस किंवा अनपेक्षित धनलाभाची शक्यता नाकारता येत नाही. पण लक्षात ठेवा, या धनासोबतच तुमचं मनही समृद्ध व्हायला हवं, कारण खरी श्रीमंती ही केवळ पैशांत नसते, तर मनाच्या समाधानात असते. कौटुंबिक वातावरणही आज तुम्हाला आनंद देईल. एखादा छोटासा कार्यक्रम, कुटुंबाची एकत्र येणारी भेट किंवा फक्त हसऱ्या चेहऱ्यांचा सहवास, हे सगळं तुमचं मन शांत करेल. प्रेमसंबंधात तर आजचा दिवस खास आहे. जोडीदारासोबत गोड संवाद होईल, एकत्र भविष्याची स्वप्न रंगवली जातील आणि एकमेकांवरचा विश्वास वाढेल. अविवाहितांसाठीही आज एखादी नवी ओळख होण्याची शक्यता आहे, जी पुढे जाऊन खास नात्यात परिवर्तित होईल. परंतु या सर्व आनंदासोबत एक लहानशी सावधानता आवश्यक आहे. आजच्या दिवशी अहंकार, राग किंवा इतरांच्या भावना न समजणे टाळा. भाग्याची दारं उघडली आहेत, पण चुकीच्या वागण्याने ती पुन्हा बंद होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येकाशी प्रेमाने बोला आणि छोट्या गोष्टींवरून वाद टाळा.
स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आजचा दिवस खास आहे. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे आज विशेष लाभदायी ठरतील. घरातील देव्हाऱ्यात तांब्याच्या ताटात गूळ, तुळशीची पानं आणि थोडंसं पाणी अर्पण करा. त्यानंतर ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा मनापासून जपा. हा मंत्र केवळ शब्द नाही, तर तो एक शक्ती आहे जी तुमच्या जीवनातील अडथळे दूर करून भाग्याचा प्रवाह तुमच्याकडे वळवते. प्रिय मेष राशीच्या मित्रांनो, लक्षात ठेवा, तेरा ऑगस्टची ही वेळ एक दैवी संधी आहे. तुमचं प्रत्येक पाऊल आज भाग्याशी जोडलेलं आहे. तुम्ही पुढे चाललात की विश्व तुमच्यासोबत चालतंय. तुम्ही प्रयत्न करताय की विश्व तुमच्यासाठी मार्ग तयार करताय. आज फक्त भीती न बाळगता विश्वासाने पुढे जा, कारण संपत्ती, मानसन्मान आणि समाधान हे तिन्ही तुमच्याकडे येण्यासाठी आतुर आहेत. प्रिय मेष राशीच्या बांधवांनो, तेरा ऑगस्टचा हा दिवस तुमच्या जीवनात केवळ बदलच घेऊन येणार नाही, तर तुमच्या आत्मविश्वासाला नवी उंची देणारा आहे. आज तुमच्या मनात जे विचार आहेत ते थेट विश्वाशी जोडले जात आहेत. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही काय विचार करता, कसा दृष्टिकोन ठेवता आणि कोणते निर्णय घेता याचा तुमच्या भविष्यात मोठा परिणाम होईल. सकाळपासूनच वातावरणात एक खास शांतता आणि समाधान जाणवेल, पण त्याचबरोबर काहीतरी नवीन घडणार आहे अशी एक उत्सुकताही मनात असेल. आज तुम्ही ज्या ठिकाणी जाल, ज्या लोकांना भेटाल, त्यात दैवी नियोजन असेल. एखाद्या छोट्या प्रसंगातून, एखाद्या साध्या संभाषणातूनही तुम्हाला प्रेरणा, मार्गदर्शन किंवा चांगली संधी मिळू शकते. काहींना तर आज एखादी बातमी मिळेल जी त्यांच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास बदलून टाकेल. हीच ती वेळ आहे जेव्हा भाग्य तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुम्ही केलेले प्रत्येक पाऊल योग्य दिशेने जाईल. कामाच्या ठिकाणीही आजचा दिवस तुमच्यासाठी लाभदायी आहे. तुमच्या यज्ञा, तुमचं नेतृत्व आणि तुमचा परिश्रम लोकांच्या नजरेत येतील. वरिष्ठ किंवा मोठ्या पदावर असलेले लोक तुमच्या बाजूने येतील आणि काहींना तर आजच दीर्घकाळाची बढती किंवा नव्या जबाबदारीची संधीही मिळू शकते. व्यावसायिक लोकांसाठी तर हा दिवस चांगला आहे. एखाद्या नव्या प्रोजेक्टची सुरुवात, भागीदारी किंवा नवा करार होऊ शकतो. आर्थिक बाबतीत तर आजची वेळ खास आहे. एखादं जुनं गुंतवणुकीचं फळ मिळू शकतं किंवा अचानक मिळणारा नफा तुमचं मन प्रसन्न करेल. पण त्याचवेळी स्वामी समर्थांचा एक सूचक इशारा आहे. पैसा हातात आला की तो योग्य ठिकाणी वापरणं आवश्यक आहे. अनावश्यक खर्च टाळा आणि पुढच्या मोठ्या योजनांसाठी आजपासूनच नियोजन करा.
घरच्या वातावरणातही आज प्रेम आणि समाधान वाढेल. नातेवाईक किंवा कुटुंबातील सदस्य एकत्र येऊन काही आनंदाचे क्षण वाटतील. आज तुम्हाला जाणवेल की खरी संपत्ती म्हणजे कुटुंबाचं प्रेम, मित्रांचा आधार आणि मनाची शांती आहे. अविवाहितांसाठीही आज एखादी नवी ओळख होण्याची शक्यता आहे, जी पुढे जाऊन स्थिर आणि सुंदर होईल. विवाहितांसाठीही आजचा दिवस रोमॅन्टिक आहे. जोडीदारासोबत गोड संवाद, थोडा वेळ एकत्र घालवणं आणि एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणं यांनी नात्यात गोडवा वाढेल. या सर्व शुभ घटनांमध्ये आजचा एक उपाय तुमचा भाग्य अधिक बळकट करेल. सकाळी स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कपडे घाला. घराच्या देव्हाऱ्यात तांब्याच्या ताटात थोडा गूळ, दोन तुळशीची पानं आणि स्वच्छ पाणी अर्पण करा. नंतर ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा उच्चारत स्वामींना प्रणाम करा. हा मंत्र केवळ शब्द नाही, तर तो एक शक्ती आहे, जी तुमच्या जीवनातील अडथळे दूर करून भाग्याचा प्रवाह तुमच्याकडे वळवते. प्रिय मेष राशीच्या मित्रांनो, लक्षात ठेवा, तेरा ऑगस्टची ही संधी पुन्हा लवकर मिळणार नाही. भाग्य तुमच्या दाराशी आला आहे आणि आता फक्त ते स्वीकारण्याचं धैर्य तुमच्यात असायला हवं. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर आहे आणि जेव्हा त्यांचा हात डोक्यावर असतो तेव्हा कुठलंही संकट तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आज तुम्ही ज्या आत्मविश्वासाने पाऊल टाकाल तोच आत्मविश्वास तुम्हाला पुढील अनेक वर्ष यशाच्या मार्गावर चालवत राहील. प्रिय भक्तांनो, आजचं हे कुंभ राशीचं भाकी तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून स्वामींचे पुढील इशारे आणि उपाय सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.